नमस्कार, मी प्रांजली, प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर तथा लाईफ कोच. Pranjal psychology या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय आपल्या सगळ्या पालकांना हवा हवासा वाटणारा आहे, कारण प्रत्येक पालकाच्या मनात जेव्हा मूल वयात येतं तेव्हा त्याच्यात काय बदल होतात, त्याचं का असं वागणं झालं आहे, हे प्रश्न नेहमी निर्माण होतात. आपण बघतोय, अरे हा तर आजकाल ना ऐकतच नाही, त्याला काही चांगलं सांगायला गेलं ना त्याला नेहमी उलटं वाटतं, बोलायची तर सोयच राहिलेली नाही आहे, नेहमी चिडचिड करत असतो, नाहीतर काही सांगतच नाही, नेहमी काय तर ते आपल्या रूममध्ये बसलेला असतो. आजकाल तर त्याचं बोलणं एवढं कमी झालं आहे ना की बस. या प्रकारच्या संवाद आपण वारंवार पालकांचे ऐकतो. तर हे कुठल्या वयाच्या मुलांमध्ये होतात? तर हे होतात की जे मुलं किशोरावस्थामध्ये ज्यांनी पदार्पण केलेलं आहे त्या वयाच्या मुलांमध्ये या गोष्टी आपल्याला प्रकर्षाने आढळून येतात. तर किशोरावस्था म्हणजे काय? तर किशोरावस्थेत साधारणतः 10 ते 12 वर्षाचा मुलगा आपल्याला झाला, आपला मुलगा जेव्हा 10-12 वर्षाचा होतो तेव्हा आपल्याला कळतं की अरे आपला मुलगा आता मोठा व्हायला लागला आहे आणि आपण त्याला काय करतो, सल्ले द्यायला लागतो. पण जेव्हा मुलगा वयात आला आहे, वयात येतो आहे, मोठा व्हायला लागला आहे असं जेव्हा आपल्याला वाटतं तेव्हा तुम्ही त्याला सल्ले देऊ नका, कारण तो तुमचा एकही सल्ला ऐकणारा नाही आहे. सो यावेळेस काय करायचं आहे, तर यावेळेस आपल्याला त्याच्यासोबत फ्रेंड होऊन, त्याचा मित्र बनवून, त्याची मैत्रीण बनवून आपल्याला त्याच्याशी संवाद साधायचा आहे आणि त्या संवादातून त्याचे काय प्रॉब्लेम्स आहे ते आपल्याला जाणून घेण्याचे आहे. कसं आहे, वयाचा 10 ते 18 वर्ष ही किशोरावस्था असते. या वयात तो मुलगा लहानपण नसतो, म्हणजे बालकपण नसतो आणि तारुण्यातसुद्धा त्याने पदार्पण केलेलं नसतं. बालपण आणि तारुण्यपण या दोघांच्या मध्ये तो कुठेतरी फसलेला असतो आणि तुमच्यापेक्षाही त्याची अवस्था ही फार विचित्र झालेली असते. काव्यात या अवस्थेला म्हणतात की दिवस हे झुलायचे, दिवस हे झोपाळ्या वाचून झुलायचे. म्हणजे झोपाळा नसला तरी झोपाळा वाचून या वयातील मुलं झुलतात, फुलतात, बागडतात.
तर मानसशास्त्राच्या नुसार मानसशास्त्रामध्ये म्हटलेलं आहे की हे वय, ही किशोरावस्था ही वादळं घेऊन येतात. या वयाच्या मुलांमध्ये वादळ माजलेलं असतं, तर हा त्यांचा वादळी काळ असं मानसशास्त्रात म्हटलेलं जातं. आला फ्रायडे यांनी पुढे जाऊन म्हटलं की किशोरावस्थामध्ये मुलांच्या शारीरिक, मानसिक, सामाजिक अवस्थांमध्ये चेंजेस होत असतात. त्यांची शारीरिक स्थिती, मानसिक स्थिती, सामाजिक स्थिती यामध्ये चेंजेस होत असतात आणि त्यामुळे त्यांनी या अवस्थेला the period of storms and stress असं सुद्धा म्हटलेलं आहे. तर आपण आज मुलांमध्ये कुठले कुठले शारीरिक बदल होतात आणि कुठले कुठले मानसिक बदल होतात हे दोनच बदल आपण आज डिस्कस करणार आहोत. आणि स्पेशली आपण आज मुलींवर न बोलता फक्त मुलांच्या बाबतीत बोलणार आहोत. तर मुलांच्या बाबतीत काय होतं की जेव्हा मूल किशोरावस्थेत येतो त्यावेळी त्याची उंची भरभर वाढायला लागते. आपण म्हणतो बघा, काही काही मुलं अगदी छोटे असताना त्यांची हाईट फार कमी असते, पण ज्यावेळेस ते किशोरावस्थात पदार्पण करतात त्यांची हाईट जी आहे ती वेगाने वाढायला लागतं. त्यांचं वेट, त्यांचं वजन वेगाने वाढायला लागतं. त्यांना जांघेत, काखेत केस यायला लागतात. त्यांच्या शरीरातील काही ग्रंथी हार्मोन्सचं सिक्रेशन करतात. त्यांच्या शरीरामध्ये हार्मोनल चेंजेस होतात आणि या हार्मोनल चेंजेसमुळं त्यांची जी जननेंद्रिय आहे ती विकसित होत असते, ती हळूहळू विकसित होत असते. ती काही 1 वर्षात आणि 2 वर्षात विकसित होत नाही, तर या 10 ते 18 वर्षांच्या वयोगटामध्ये काही ग्रंथीतून हार्मोनल सिक्रेशन होतं आणि त्या हार्मोनल सिक्रेशनमुळं त्यांची जननेंद्रिये, त्यांची सेक्स्युअल हार्मोन जे आहे ते सिक्रेट होतात आणि त्यानंतर जे जननेंद्रिय आहे, जे सेक्स्युअल ऑर्गन्स आहे ते पूर्णपणे डेव्हलप होत जातात. हळूहळू ते पूर्णपणे डेव्हलप होत जातात. तर हे जे चेंजेस होतात हे त्या मुलांसाठी सुद्धा खूप वेगळे असतात. त्यांना पण कळत नाही की काय होतंय अचानक. आणि या परिस्थितीमध्ये त्यांना समजून घेणे, त्यांच्याशी संवाद साधणे हे खूप गरजेचं असतं.
त्यानंतर आपण बघूया की त्यांच्यात कुठल्या भावनिक चेंजेस होतात, म्हणजे मानसिक चेंजेस होतात, मेंटॅलिटी त्यांची कशी होते. तर बरेचदा मुलांना प्रश्न पडतो की मी कोण, माझा जन्म कशासाठी झाला आहे, मला काय करायचं आहे. अगदी आपल्याला वाटत नाही की हे असं विचार करू शकतात का, पण या वयातली मुलं ते विचार करायला लागतात की मी कोण, मी कुठून आलो आहे, माझा जन्म कशासाठी झाला असेल, मला काय करायचं आहे. या विचारांचा गुंतासुद्धा त्यांच्या मनामध्ये या वयोगटात होत असतो. त्यानंतर जगात आल्यावर त्यांना या वयातल्या मुलांना आपण बघितलं की आईवडिलांचे सल्ले मुळीच आवडत नाही आणि ते त्या जो काही सल्ला दिला आईवडिलांनी तो झुगारून ते विरुद्धच वागणार. तेव्हा त्यांना सल्ले नको आहे. सो त्यांचे मित्र बना आणि त्यांना समजून घ्या. एक मित्र बनून त्यांच्याशी तुम्ही बोलचाल करा. या वयातील मुले सतत दुसऱ्याशी तुलना करतात. म्हणजे आपण मुलांच्या बाबतीत बघितलं की अरे त्याची बॉडी छान झालेली आहे, माझी पण बॉडी चांगली व्हावी म्हणून ते काय करणार, जिमला जाणार, वेगवेगळे खेळ करणार. अरे तो फार छान दिसायला लागला, मी का दिसत नाही? तर तो स्वतःवर, म्हणजे मुली नाही तर मुलंसुद्धा सुंदरतेबाबतीत या वयात फार जागरूक असतात. माझे बाहू किती पिळदार आहेत याकडे ते लक्ष केंद्रित करतात. मी कसा उठावदार दिसेल, मी कसा रुबाबदार दिसेल यावर सुद्धा ते जागृत असतात आणि त्यावर ते वेळही खर्च करतात. आणि इतर मुलांशी हे सगळं करताना ते इतर मुलांशी तुलना करतात की मी कसा बेटर आहे दुसऱ्या मुलांपेक्षा. त्यानंतर याच वयात जो काही शारीरिक हार्मोनल चेंजेस होतो त्यामुळे त्यांच्या भावनात्मक पण चेंजेस होतो. त्यांना जे अपोजिट जेंडर आहे, म्हणजे मुलांना अपोजिट जेंडर फिमेल, तर त्यांना फिमेलविषयी, गर्ल्सविषयी एक अट्रॅक्शन निर्माण होतं आणि ते जिव्हाळा निर्माण होतो आणि तो अपरिपक्व असतो, तो परिपक्व नसतो. त्यांचं प्रेमसुद्धा हे कच्चं प्रेम आपण आपल्या बोलीभाषेमध्ये म्हणतो. तर त्यांचं जे प्रेम असतं, जिव्हाळा असतो, तो कच्चा असतो, तो परिपक्व झालेला नसतो, कारण त्यांच्यात तेवढी परिपक्वता भावनिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्यासुद्धा आलेली नसते.
त्याचप्रमाणे ते स्वतःला सिद्ध करायला की मी कसा बेस्ट आहे, कसा कर्तबगार आहे, गेममध्ये असेल तर मी कसा बेस्ट प्लेयर आहे, मी कसा बेस्ट मुलगा आहे, मी कसा बेस्ट विद्यार्थी आहे, हे समाजाला दाखवण्यासाठी त्यांची सतत धडपड सुरू असते. मला काहीतरी वेगळं करायचं आहे. ज्या काही रूढी परंपरा आहे, पारंपरिक गोष्टी आहे, त्यांना त्या आवडत नाही. त्या झुगारून वेगळं काहीतरी करण्याची एक त्यांची इच्छा असते आणि ते करण्याचा प्रयत्नही ते करतात. त्यानंतर आपण बघितलं की आईवडिलांनी दिलेले, गुरुजनांनी सांगितले तर त्यांना मुळीच आवडत नाही. त्यांना आवडतं कोण, तर त्यांच्या वयोगटातील मित्रमैत्रिणी. या वयामधील मुलांना फ्रेंड सर्कल खूप प्रिय असतात. अपन अपने दोस्त के लिए तो कुछ भी करेगा यासारखे डायलॉग्स आपण त्या मुलांकडून ऐकतो आणि ते मुलं तसे करतातही. पण याच वेळेस आपल्याला मुलांशी संवाद साधणे यासाठी गरजेचं आहे की आपली मुलं काही वाईट लोकांच्या संपर्कात येऊन त्यांना वाईट सवयी लागू नये. तेव्हा महत्त्वाचं काय आहे की आपल्या मुलांमधील हे शारीरिक आणि भावनिक जे काही बदल होत आहेत ते आपल्याला त्यांचा मित्र बनवून, त्यांच्याशी संवाद साधून आपल्याला त्यांना समजून घेणं गरजेचं आहे. आपण आपल्या मुलांना समजून नाही घेणार तर कोण घेणार? बरेचदा हे काम वडिलांना करायचं आहे, कारण या वयातील मुलं जे काही त्यांचे शारीरिक बदल होतात, जे काही त्यांना अट्रॅक्शन वाटतं, याबद्दल ते आईशी किंवा वहिनीशी बोलायला कचरतात, बोलू इच्छित नाही. त्यावेळेस यामध्ये वडिलांचा रोल हा खूप महत्त्वपूर्ण आहे की या वयामध्ये आपल्या मुलाचा मित्र बना आणि त्याच्याशी सुसंवाद साधा. तर हे होते किशोरावस्थेमध्ये मुलांमध्ये जे काही शारीरिक आणि मानसिक बदल होतात, ते कुठले बदल होतात आणि त्यांना कसं आपल्याला हाताळायचं आहे. Pranjal psychology या यूट्यूब चॅनलवरला जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलवर जुने जरी असाल पण चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा, because sharing is caring. धन्यवाद.